ठिकठिकाणी काही पोस्टर लावण्यात आलेत. या पोस्टरची जोरदार चर्चा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ ही पोस्टरबाजी करण्यात आली आहे. अनधिकृत पब आणि बारवर कारवाईचा बडगा उगारल्यानंतर ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर्स लावण्यात आले. महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा मजकूर असणारे पोस्टर ठाण्यात चर्चेचा विषय ठरलेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर लावले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानंतर पुण्यानंतर ठाणे आणि मीरा भाईंदर शहरात अनधिकृत हुक्का पार्लर, पब आणि बारवर कारवाई करण्यात आली. त्यानंतर ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. ड्रग माफियाचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असं या पोस्टरवर म्हणण्यात आलंय. जनता आपल्यासोबत अशीच कारवाई करत राहा अशा आशयाचे बॅनर ठाण्यात लावण्यात आले. त्यामुळे ठाण्यातील हे पोस्टर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेत. पुण्यातील हॉटेल्समध्ये ड्रग्जची विक्री केली जात असल्याचं समोर आलं. याचे राज्यभर पडसादही उमटले. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर कारवाई करण्यात आली. पुण्यातील पब आणि बारवर कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणे आणि मीरा भाईंदरमधील देखील अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर ठाणे पोलीस आणि ठाणे महापालिकेकडून अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्यात आली. अनधिकृत बारवर कारवाईच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलंय. ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. या पोस्टरवर ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा अशी मुख्यमंत्र्यांची ओळख करून दिली आहे. तर जनता आपल्या पाठीशी आहे, अशीच कारवाई करत राहा असा संदेश या पोस्टरवर लिहिलेला आहे. या मजकुराच्या पोस्टरवर एकनाथ शिंदे यांच्या हातात हातोडा आहे, तर त्यांच्या मागे बुलडोझर आहे. या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले.